श्री स्वामी समर्थ. आपण आज श्रावण मासात कोणत्या गोष्टी टाळायच्या हे बघणार आहोत. श्रावण मासात या गोष्टी दान करायचे टाळा, नाहीतर पडणार महागात. काळा रंग, शनी आणि राहूचा प्रभाव जाणून घ्या शास्त्रीय कारण. श्रावण महिन्यात दान धर्माला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. या काळात दान केल्याने भगवान शिवाचे अपार आशीर्वाद मिळतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. पण श्रावण महिन्यात काही गोष्टी दान करू नये. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहेत. भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक या महिन्यात शक्य तितके दान करतात. श्रावणमध्ये काही वस्तूंचे दान करणे खूप शुभ मानले जाते, परंतु काही वस्तूंचे दान करणे तुम्हाला महागात देखील पडू शकते. अनेक वेळा लोक जाणून बुजून किंवा न कळत अशा वस्तूंचे दान करतात, ज्यामुळे जीवनात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. जर तुम्ही या गोष्टींचे दान केले तर तुमच्या कुटुंबात आर्थिक संकट येऊ शकते. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात काय दान करू नये ते जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार काळा रंग शनी आणि rahu ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. शनिदेवाला न्यायाची देवता मानले जाते, तर rahu हा एक छायाग्रह आहे, त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो असे मानले जाते. श्रावण महिना भगवान शिव यांना समर्पित आहे आणि भोलेनाथांना हलके रंग आवडतात, म्हणून श्रावणमध्ये काळ्या रंगाच्या वस्तू दान करू नका. यामुळे जीवनात नकारात्मकता येऊ शकते. लोखंडी वस्तूंचे दान. धार्मिक श्रद्धेनुसार श्रावण महिन्यात लोखंडाचे दान करू नये. असे मानले जाते की श्रावणमध्ये लोखंडाच्या वस्तू दान केल्याने शनीचा अशुभ परिणाम होऊ शकतो आणि घरात गरिबी येऊ शकते. याशिवाय श्रावणमध्ये लोखंडाच्या वस्तू दान केल्याने तुमच्या घराची आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते. तीक्ष्ण वस्तूंचे दान. श्रावण महिन्यात धारदार वस्तू दान करू नयेत. असे मानले जाते की श्रावणमध्ये धारदार वस्तू दान केल्याने भगवान शिव नाराज होऊ शकतात. असे म्हटले जाते की या वस्तू दान केल्याने घरात नकारात्मकता ऊर्जा पसरते आणि कुटुंबात भांडणे होऊ शकतात. श्रावणात दान करण्यासाठी उपयुक्त वस्तू. अन्न. गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे घरात सुख समृद्धी येते. वस्त्र. नवीन कपडे किंवा गरजूंना कपडे दान करणे देखील शुभ मानले जाते. दक्षिणा. गरजूंना दक्षिणा म्हणजेच पैसे दिल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो. काळे तीळ. काळे तीळ दान केल्याने शनिदेवांचा प्रकोप शांत होतो आणि राहुकेतूचे अशुभ प्रभाव कमी होतात. चांदी. चांदीचे दान केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि आर्थिक स्थिती सुधारते. पांढरे वस्त्र. पांढरे वस्त्र दान करणे देखील शुभ मानले जाते, कारण पांढरा रंग भगवान शंकराला प्रिय आहे. जय जय स्वामी समर्थ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.